हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyle and working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. नवीन दिवसाची अशी नवीन सुरुवात झालेली आहे आणि आजची सुरुवात म्हणजेच आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी वर्किंग ब्लॉग घेऊन आलेली आहे. म्हणजे खूप छान असा आईस केकचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी आज घेऊन आलेली आहे. तर जास्त वेळ न घालवता आपण लवकरात लवकर आपल्या केकला सुरुवात करूयात, म्हणजे आजचं जे वर्क आहे ना त्याला सुरुवात करूयात. तर इथे आपण हाफ केजीचा हा टीन घेतलेला होता. मी तुम्हाला सांगितलं की आपल्याकडे टीन जर अवेलेबल नसेल केकचे तर जे आपल्या कुकरचं भांडं असतं ना तुम्ही ते घेतलात तरी चालेल. तर बेस कसा बनवायचा या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलंच आहे. तर आपला बेस कसा रेडी झाला बघा, इथे तुम्ही बघू शकता. तर खूप छान असा स्पॉन्जी बेस आपल्या इकडे रेडी झालेला आहे. तर असे डिटेलमध्ये व्हिडिओ मी वरती ना समोरासमोर आणखीन तुम्हाला टाकणार आहे, त्यामुळे खाली कमेंट करत जा. जसं जसं कमेंट येतील ना तसे तसे मी व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येणार आहे. तुम्हाला माझे व्हिडिओ रेग्युलर जर पाहिले ना केकचे तर कुठेही क्लास करायची पण गरज नाही आहे, इतकं डिटेलमध्ये समजावून मी सांगणार आहे तुम्हाला. तर मस्त असं आपल्या इकडे स्पॉन्ज रेडी झाला, तुम्ही बघू शकतो. एकदम वरच्या साईडला हे करता मी ते बटर पेपर काढून घेतलेला आहे आणि स्पॉन्ज तर एकदम छान असा रेडी झालेला आहे. तर इकडे जे आहे ना आपण व्हिप क्रीम घेतलेली होती, व्हिप क्रीम हे 200 ml घेतली होती, तर ते आता मी ते फेटून घेणार आहे. आणि त्यामध्ये तुम्हाला कुठला कलर पाहिजे असेल तर ते त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर ते करून मी इथे फ्रीजला ठेवून दिलं आहे काही वेळ. तर आता स्पॉन्जमध्ये एकदम मस्त असा रेडी झालेला होता. तर या स्पॉन्जचे आता मला इथे 3 लेअर कट करून घ्यायचे आहेत. तर मी थोडंसं समोर घेते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित दिसावं ते. तर इथे हाफ केजीचा आहे ना, तर त्यामुळे आपण इथे 3 लेअर कट करून घेणार आहोत. तर अगोदर ना 2 मार्क करून घ्यायचे, म्हणजे 2 खाचा मारून घ्यायचे. समान भागामध्ये आपल्याला इथे 3 लेअर करून घ्यायचे, मोठे लहान लेअर करायचे नाही आहेत. तर वरच्या साईडचा लेअर इथे मी कट करून घेतला. नंतर आता मी इथे सेकंडवाला लेअर कट करून घेते. तर बघा किती सोप्या आणि साध्या पद्धतीने मी इथे कट करून घेते. याच्यापेक्षा पण सोप्या सोप्या पद्धती तुम्हाला मी सांगणार आहे, जे तुम्हाला जमतील त्या तुम्ही नक्की ट्राय करा. तर हे साईडला मी ठेवलं काढून आता.
जो सेकंडवाला लेअर आहे ना आतमधला, ते आपल्याला इथे एक बेस घेऊन त्याला थोडीशी क्रीम लावून घ्यायचं आहे. आणि घरी ट्राय करायचं असेल तर तुम्ही ताट एक घेऊन ना त्याला पालथा ठेवून त्याच्यावरही करू शकतो, पण मी इथे बेस घेतलेला आहे. आपण ऑर्डरला जसं बनवतो ना तसं मी तुम्हाला इथे बनवून दाखवणार आहे. तर त्याला थोडीशी मी व्हिपिंग क्रीम लावली. तर तुम्ही म्हणाल आता ते कशासाठी, तर केक जागचा हलू नये त्यासाठी आपण इथे व्हिपिंग क्रीमचा यूज केलेला आहे. ते कशासाठी मी तुम्हाला डिटेलमध्ये हळूहळू आणखीन पुढं सांगेलच. तर सेकंडवाला लेअर मी इथे ठेवून दिला ना, त्यानंतर इकडे ना शुगर सिरप केलेला आहे. हवं तर तुम्ही स्प्रे बॉटल नाही स्प्रे करू शकता, नसेल तर असं माझ्यासारखं वाटी आणि चम्मचच्या सहाय्यानेही सोक करू शकता हा बेस. तर बघा तुम्ही पाणी कसं ॲब्झॉर्ब करून घेत आहे आतमध्ये, एकदम कोरडा असा बेस झालेला असतो. जितका छान असा तुम्ही सोक कराल ना तितका हा जो आता तुम्ही ब्रेड म्हणला तरी चालेल, तितका टेस्टला छान असा हा केक लागतो. ते जे व्हिपिंग क्रीम आहे ना ते फ्रीजची काढून घेतली मी आणि इकडे आता क्रीम तयार करून घेतलेली आहे. तर कुठल्याही कलरचा केक तुम्ही करू शकतो डेकोरेट, आतमध्ये वेगळा कलर घ्यायचा असेल क्रीममध्ये किंवा नंतर वेगळा तेही करू शकतो. तर इथे मी थोडंसं ऑरेंज कलर घेतलेला होता, ते पण खूप फेंटमध्ये घेतला आहे. तर तुम्ही बघू शकतो त्याचा असा गोल्डन असा लुक आलेला आहे, जास्तही मला ऑरेंज नको होता. तर व्हिपिंग क्रीम लावण्याची पद्धत बघा तुम्ही, डायरेक्टली आहे ना स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी एकदम मध्यभागी लावत नाही आहे, राऊंड करत करत स्पॅच्युलाला थोडी थोडी क्रीम घेत घेत टर्निंग टेबल गोल फिरवत आपल्याला समान भागामध्ये हे क्रीम लावून घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण क्रीम लावू ना, जेव्हा आपल्या स्पॅच्युलाला लागलेली क्रीम असते ते मेन जे भांडं आहे ना क्रीमचं त्यामध्ये हे मिक्स करायचं नाही आहे. भांड्याच्या एक साईडलाच हे क्रीम लावून परत स्पॅच्युलाला घेऊन आपल्याला इथे बेसला लावून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीनं पूर्ण समान भागामध्ये स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी इथे क्रीम लावून घेते. हा जो बेस आहे ना चॉकलेट केकचा आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर आपण इथे चॉकलेट केक बनवतोय, त्यामुळे इथे मी चॉकलेटचं सिरप यूज करत आहे. तर आता कोणाला जास्त टेस्ट पाहिजे असते आतमध्ये, तर कोणाला नाही पाहिजे असते, तर आम्हाला जास्त एक्स्ट्रा आवडते, त्यामुळे इथे आम्ही आमच्यासाठीच बनवत होतो. म्हणजे हा जो केक आहे ना राजच्या बड्डेसाठी बनवला ना, त्यामुळे एक्स्ट्रा एक्स्ट्रा आम्हाला सगळं काही पाहिजे होतं. कस्टमाइज आपण बनवून देतो त्यांच्या टेस्टनुसार कधी पण. तर इथे राज आणि माझं तर ऑल टाईमच फेवरेट आहे ना केक म्हटलं आणि ऑल काही असं चॉकलेट्स वगैरे म्हटलं तर, त्यामुळे हे दोघांच्या फेवरेटनुसार आवडीनुसार चाललेला होता.
तर इकडे माझ्याकडे चॉको चिप्स म्हणजे चॉकोचे नट्स होते, हे पण मी आतमध्ये ॲड केलेलं आहे. आणि त्यानंतर जो सर्वात वरचा लेअर होता ना ते इथे ठेवून दिलेलं आहे. आता तुम्ही म्हणाल की सर्वात वरचा लेअर इथे सेकंडमध्ये का ठेवून दिलेला, तर बघा मी ठेवते वेळेस पण जे वरच्या बाजूचा सुलटी साईड होती ना ते असं करून ठेवलेलं आहे, म्हणजे वरच्या बाजूची बाजू मी आतमध्ये घातलेली आहे. त्याच्यामुळे काय होतं माहिती का, जास्त केकला एकतर हाईट मिळते, त्यामुळे हाईट मिळते आणि केकचा पण लुक असा उठून दिसतो, त्यामुळे हे आपल्याला असं करायचं आहे. तर व्यवस्थित त्याला मी शुगर सिरपने इथे सोक करून घेतलेला आहे. तर खूप फास्ट फास्टमध्ये हा केक मला बनवायचा होता, कारण दिवसापासून संध्याकाळ होत आलेली होती आणि ते केक पण रेडी झालेला नव्हता. आणि दुसरे ब्लॉग पाहिलं तर तुम्हाला लक्षातच येईल, आजचा बड्डेच्या संध्याकाळपर्यंतही आपण ड्रेस पण आणलेला नव्हता. तर हा केक पण बनवायचा का नाही बनवायचा ह्याच्यामध्येच चाललेला होता, त्यामुळे फायनली बनवला पण खूप घाईमध्ये बरं का. तर सेकंड लेअर पण ठेवून दिल्यानंतर त्याला मस्त असं क्रम कोट्स करून घेतलं मी, म्हणजे पूर्ण क्रीम लावून घेतली. आणि त्यानंतर मग काय आमचं फेवरेट चॉकलेट सिरप घेतलं ना, त्यावरती टाकून घेतलं आणि त्यालाही मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. जर तुम्हाला मिक्स करायचं नसेल तर फक्त आतवरती टाकून दुसरा लेअर तुम्ही तिथे ठेवू शकतो. त्याच्यावरती आणखीन त्या चॉकलेट्स नट्स आपण टाकणार आहोत. तर जितकं तुम्हाला पाहिजे तेवढ्या आवडीनुसार टाकू शकतो, पण आपण जेव्हा पेस्ट्रीज कट करतो ना, प्रत्येक पेस्ट्रीमध्ये खाण्यामध्ये ते आलं तर खूप छान अशी टेस्ट लागते, त्याच्यामुळे मी ते जास्त प्रमाणात टाकलेलं आहे. मग काय हा जो लेअर आहे ना, सर्वात खालचा लेअर म्हणजे थर्ड लेअर तुम्ही त्याला म्हणू शकतो, तोही आपल्याला सुलट्या बाजूने ठेवायचा आहे. मग आला ना मस्त असा राऊंड लुक त्याला हे व्यवस्थित शुगर सिरपच्या साहाय्याने सोक करून घ्यायचं आहे. तिन्ही लेअरला सोक केल्याशिवाय आपल्याला क्रीम लावायची नाही आहे. तर मस्त असं मी इथे सोक करून घेतलं आणि जे काही मी इथे स्पॅच्युलाची क्रीम साईडला लावून घेत होती ना ते सर्व आता इथे मी एकत्र घेतलेली आहे. आणि आता याला मी क्रम कोट करून घेते. क्रम कोट्स म्हणजे काय माहिती, हे जे काही क्रम्स आहेत म्हणजे हे बेस वगैरे दिसतो ना वरच्या बाजूला, ते नाही दिसला पाहिजे. पूर्णपणे याला क्रीम लावून घ्यायचं आणि जे काही क्रम्स वगैरे हे जे आहेत ना ब्लॅक ब्लॅक बारीक येत आहेत ना ते नाही दिसले पाहिजे. परत आपण डिझाईन वगैरे करते वेळेस ते वरती नाही दिसले पाहिजेत. अशा पद्धतीने थोडी थोडी क्रीम लावून आपल्याला इथे क्रम कोट्स करून घ्यायचं आहे. तर बघा मी क्रीम जास्त प्रमाणामध्ये घेत नाही आहे, थोडी थोडीशीच क्रीम घेते, स्पॅच्युलाच्या समोरच्या साईडला घेते मी, कारण आपल्याला स्पॅच्युला समोरच्या साईडनेच लावून घ्यायचं आहे. तर जिथे जिथे स्पेस दिसतो आता आपण वरचीवर एक एक लेअर ठेवलं ना, तर आतमध्ये ना थोडे कसे खड्डे पडल्यासारखे आहेत, बघू शकतो तुम्ही. तर तिथे आपल्याला हे क्रीम ना पूर्णपणे लावून घ्यायचे, म्हणजेच कवर करून घ्यायचे आहे. त्याच्यामुळे जेव्हा आपण पेस्ट्रीज व्यवस्थित कट करतो ना तर प्रत्येक ह्याच्यामध्ये ना समान लेअर दिसेल, कुठे क्रीम कमी जास्त वगैरे लागणार नाही, त्यासाठी हे प्रोसिजर करायची आहे. तर बघा मी इथे थोडी थोडी क्रीम घेऊन टर्निंग टेबल हळूवारपणे इथे फिरवून घेत आहे.
हळूवारपणे लावून घेत घेत आता पूर्ण क्रम कोट्स माझं होत आलेलं आहे. तर कुठेच क्रम वरच्या बाजूला दिसणार नाही आहेत, अशा पद्धतीने आपल्याला क्रम कोट्स करून घ्यायचं आहे. तर अगोदर मी पूर्णपणे क्रम कोट्स करून घेतलेला आहे आणि नंतर आता फायनल फिनिशिंग आपल्याला इथे करून घ्यायचे. तर ते झाल्यानंतर तसंच सेम पद्धतीने स्पॅच्युलाच्या समोरच्या साईडनीच जास्त आपल्याला प्रेस न करता हळूवारपणे असं वरच्या साईडला क्रीम लावून घ्यायचं आहे. आणि त्याला बघा मी इथे फायनल फिनिशिंग कशी देते. हवं तर तुम्ही स्पॅच्युलाच्या साईडनी पण देऊ शकतो, म्हणजे स्पॅच्युलानेही देऊ शकतो, पण मी सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवणार आहे एकदम. तर अशा पद्धतीने आपल्याला इथे KTM card घ्यायचे किंवा व्हिजिटिंग कार्ड वगैरे जे काही वेस्टेज आहे ना तेही घेऊ शकतो. तर माझ्याकडे वेस्टेज ATM card होतं जे माझ्या यूजमध्ये नव्हतं, ते मी खूप दिवसापासून यूज करते प्रत्येक केकच्या वेळेस. तर व्यवस्थित असं मी ते घेतलेलं आहे आणि त्याला कपड्याच्या साहाय्याने स्वच्छ क्लीन करून घेतलेलं आहे. कारण हे जे केकचं माझं साहित्य आहे ना ऑल टाईम मी त्याच्यामध्येच ठेवून देते, पण हे खाण्याची वस्तू आहे तर स्वच्छता तर पाहिलीच पाहिजे ना. तर असं फ्रेश असं मी ATM card घेतलं, फक्त एक बाजूला मी ठेवून दिलेलं आहे. आपल्याला काहीच करायची गरज नाही, जास्त मेहनत घ्यायची गरज नाही आहे. फक्त आपल्याला जे टर्निंग टेबल आहे ना ते हळूवारपणे फिरवून घ्यायचं आहे, आपोआप त्याच्यावरती फिनिशिंग येत जाते. फक्त जास्त जोरामध्ये ना ATM card आतमध्ये प्रेस करायचं नाही आहे किंवा टर्निंग टेबल जो आहे ना ते फास्टमध्ये फिरवून नाही घ्यायचे. तर बघा आपली खालची फायनल फिनिशिंग किती सॉफ्ट, किती फिनिशिंग आणि किती छान अशी आलेली आहे बरं का. तर खालची फिनिशिंग तर झालेली आहे, वरची फिनिशिंग आपल्याला स्पॅच्युलानीच करून घ्यायचं आहे, कारण त्याच्याने थोडंसं इझी जातं. हवं तर तुम्हाला त्या कार्डने जमलं तर तुम्ही तसंही करू शकतो, तेही पद्धत मी तुम्हाला नक्कीच दाखवेल. तर इथे स्पॅच्युला घेतला मी क्लीन करून आणि वरच्या साईडला थोडंसं ना अगोदर समान भागामध्ये क्रीम लावून घेते. तर स्पॅच्युलाच्या साहाय्याने मस्त अशी फायनल फिनिशिंग आपल्या इथे केकला झालेली आहे. तर इथे मी नोझल्स घेतलं, त्यामध्ये मोदकाचं नोझल किंवा स्टारवाला नोझल्स याला तुम्ही म्हणू शकतो. वेगवेगळ्या या नोझल्सला नाव आहे, पण तुम्हाला नंबर वगैरे किंवा काही या नोझल्सचं पाहिजे असेल ते पण मी तुम्हाला हळूहळू सांगेलच, पण तुम्हाला इझी पद्धत म्हणून सांगते. इथे छोटे छोटे अशा पद्धतीने ना इथे तुम्हाला मोदक काढून घ्यायचं आहे. तर इथे जास्त काही मी पायपिंग बॅगला प्रेस केलेलं नाही आहे, हळूवारपणे इथे थोडंसं प्रेस करत करत पूर्ण इथे डॉट देत देत हे मी पूर्ण केक इथे कवर करून घेतलेलं आहे. तर याची लुडबुड मध्येच चाललेली होती, त्याच्यामुळे नाही ते छोटी साईजमध्ये मोदक पडलेला, पण डबल मला त्यावरती टॅप करावा लागला, म्हणजे नंतर मग आणखीन एक छोटासा मोदक मला त्यावरती काढावा लागला.
तर मग फॅमिली, पहिल्यांदाच माझ्या यूट्यूब चॅनलवरती आला असाल आणि पहिल्यांदाच आपला हा वर्किंग ब्लॉग पाहत असाल ना, तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या बरं का. आणखीनही वेळ गेलेली नाही आहे, कारण सबस्क्राईब केल्यामुळं खूप सारे असे वर्किंग ब्लॉग तुम्हाला पाहायला भेटतील. तर घरी बसल्या बसल्या खूप सारं असं काही तुम्हाला शिकता येईल, खूप सारे क्वेश्चन्स मला कमेंटमध्ये विचारता येईल आणि त्यावरती मी व्हिडिओज घेऊन येता येईल. त्यामुळे सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन ऑन करा. जेव्हा कधी मी सर्वात अगोदर व्हिडिओ टाकेल ना, त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल आणि सर्वात अगोदर व्हिडिओ तो तुम्हाला पाहता येईल. त्यामुळे सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि असे वर्किंग ब्लॉग कोणाकोणाला आवडतात ते कमेंटमध्ये नक्की सांगा. ज्यांच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर फॅमिली, आपण केक करते वेळेस ना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची की आपण जे केक करतोय ते मुलाचा बर्थडे आहे का मुलीचा बर्थडे आहे, म्हणजेच गर्ल्सचा आहे की बॉईजचा आहे, त्याच्यानुसारच आपल्याला इथं decoration करायचं सुचतं. म्हणजे आता हा जो आहे ना, तर माझ्या मुलाचा बर्थडे होता, म्हणजेच राजचा बर्थडे तुम्हा सर्वांना माहितीच आहे. तर मला जास्त काही ओव्हर इथे डिझाईन decoration करायचं नव्हतं, पण मी ते 2-3च फ्लावर्स काढले. नंतर राजने बोलला की मम्मा इथे पण कर. म्हटलं त्याची बर्थडे आहे तर त्याचीच आवड जपली जावी म्हणून मी त्याचा एकूण इथे छोटे छोटे मोदक साईडनंही काढून घेतलेले आहेत. मुलीचा बर्थडे असेल तर याच्यामध्ये खूप सारं आणखीन खूप सारा डिफरन्स तुम्ही करू शकतो, तुमच्या पद्धतीने तो डिझाईन करू शकतो. ते आता तुम्ही म्हणत असाल हा चॉकलेट केक आहे तर याचा कलर असा कसं काय आहे. तुम्ही कलर तुमच्या आवडीनुसार करू शकतो, कसा करायचा तसा, किंवा कस्टमाइज तर तुम्हाला कस्टमाइज केक बनवायला दिला ना कस्टमरने, त्याच्या आवडीनुसारही तुम्ही करू शकतो. कलर मॅटर कुठल्याच केकसाठी कलर मॅटर करत नसतो. तर फायनली आपला केक decoration होत आलेला आहे. गोल्डन कलर आलेला होता, याला थोडंसं ऑरेंजमध्ये मी कलर घेतला होता, मग फेंट आहे म्हणून गोल्डनमध्ये झालं. पण माझ्याकडे गोल्डनमध्ये पण शुगर बॉल अवेलेबल होते, पण मला सिल्वर कलर याच्यावरती द्यायचा होता. थोडासा नाईटला बर्थडे होता ना, त्यामुळे सिल्वर कलर छान दिसेल म्हणून इथे मी शुगर्स बॉल हे जे आहेत ना सिल्वर कलरचे वरती टाकून देत आहे. तर अशा पद्धतीने आपला खूप छान असा इथे केक रेडी झालेला आहे. आता आपण याला फ्रीजला ठेवून देणार आहोत. जर तुम्हाला लवकर करायचं असेल सेलिब्रेशन किंवा कस्टमरला लवकर द्यायचं असेल ना, तर वरती फ्रीजला ठेवून द्यायचं आणि आरामात तुमच्याकडे 2-3 तास जर अवेलेबल असतील तर खाली फ्रीजमध्ये ठेवलात ना तरी चालेल. फक्त आईस केकसाठी ना आयसिंग खूप महत्त्वाचे आहे, म्हणजे खूप जास्त वेळ जितका फ्रीजमध्ये ना तितकीच टेस्ट बेस्ट असे म्हटलात तरी चालेल. तर अशा पद्धतीने असा हा व्हिडिओ झालेला आहे. तर भेटूयात पुन्हा अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.